नमस्कार, जय सद्गुरू. आज आपण जे जुन्या पीस असतो, हिरव्या पीसपासून सुंदर असे दाराचे तोरण तयार करणार आहोत. हे साडीचा काठ आहे, याच्यापासून आपण सुंदर असे दाराचे तोरण तयार करणार आहोत. हे कॅनव्हास आहे, याचा आपण येथे वापर करणार आहोत. खूपच सुंदर असे हे तोरण तयार कर केलेले आहे. तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा व चॅनलला सबस्क्राईब करा. अशा पद्धतीने मी कागदावर आधी पानाचा आकार तयार करून घेतलेला आहे. त्यानंतर कॅनव्हासवर ठेवून आपण कॅनव्हाससुद्धा पानाच्या आकाराने कट करून घ्यायचा व त्यानंतर आपण हाच आकार हिरव्या कापडावरती सुद्धा कट करून घ्यायचा. येथे आपल्याला एका पानाला दोन असे तुकडे लागणार आहेत. अशा पद्धतीने आपण खूप सुंदर असं हिरव्या कापडापासून ब्लाऊज पीसपासून तारा दाराचे तोरण तयार करणार आहोत. व्हिडिओ पूर्ण पहा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व आत्तापर्यंत ज्यांनी ज्यांनी मला सबस्क्राईब केलेलं आहे त्या सर्वांचे मनापासून धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा. येथे आपण दोन तुकडे हिरवे घेणार आहोत, जे आपण कट केलेला आहे पानाच्या आकाराने, त्याच्यावरती कॅनव्हास अशा पद्धतीने शिवून घ्यायचे. व कडेला थोडेसे आपण कट मारून घ्यायचे, जेणेकरून सरळ करताना आकार एकदम छान तयार होतो. त्यानंतर एकच बाजू पकडून त्याच्यामधून आपण ते सरळ करून घ्यायचे, एकच साईडला ओपन करायचे, त्यामुळे दोन्ही साईडला आपले हिरवे कापड येते व कॅनव्हास बरोबर मध्ये जाते. व त्याच्यावरती आपण जे पानांना शिरा असतात ते खडूने आपण अशा पद्धतीने आखून घ्यायच्या व त्याला मशीनवरती अशा पद्धतीने टीप मारून घ्यायची. त्यामुळे आपल्याला पूर्ण पानाचा आकार दिसतो. अशा पद्धतीने आपण याला शिलाई मारून घ्यायची. असे मी सहा पानं तयार केलेली आहेत. व त्यानंतर हे जो काठ आहे त्याला आपण खालून दुसरे कापड जॉईंट करणार आहोत. आधी त्याला आपण कडेने दुमडून घ्यायचे व त्याच्यावरती हे जे काठ आहे तो शिवून घ्यायचा.
खूपच सोपी पद्धत आहे. व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हे पहा, त्यानंतर दुसऱ्या साईडने आपण याला शिवून घ्यायचे व त्याच्यावरती दाब टीपसुद्धा देऊन घ्यायची व एक साईड ओपनच ठेवायची, कारण त्याच्यामध्ये आपल्याला अशा पद्धतीने पानं शिवून घेणार आहोत. त्यामुळे खूप छान अशी ही पानं आतमध्ये अटॅच होतात, निघत नाहीत. कापडी तोरण तयार केल्यामुळे लवकर खराबही होत नाही आणि धुवायलाही आपल्याला सोपे पडते. हे पहा, मध्यभागी आपण त्याच्या अशा पद्धतीने पान ठेवून वरतून टीप मारून घ्यायची आणि वरतूनही काठाला दाब टीप देऊन घ्यायची, त्यामुळे फुगा येत नाही आणि सपाट असे हे काठ दिसतो. अशा पद्धतीने आपण येथे सहा पानं लावून घेतलेले आहेत. त्यानंतर त्याच्यामध्ये आपण गोंडा तयार करणार आहोत. हे जे पिवळे फुलासारखे आकार तयार करून आपण मध्यभागी त्याला लटकन लावणार आहोत. अशा पद्धतीने आपण तीन बोटांमध्ये तीस वेढे घेऊन मध्ये दोरा त्याच्यामध्ये दोरा बांधून कडेने असं कट करून घ्यायचे, त्यामुळे हा गोंडा खूप छान दिसतो. अशा पद्धतीने हे मी गोंडे तयार करून घेतलेले आहेत. त्यानंतर आपण सुईच्या साहाय्याने त्याच्या गोंडा ओवून घ्यायचा व त्याला मी येथे मोतीसुद्धा लावलेले आहेत. घरच्या घरी आपण असे जे ब्लाऊज पीस आहेत ज्याचा उपयोग आपण काही करत नाही त्याच्यापासून आपण हे वेगवेगळे वस्तू तयार करू शकतो. जे आपल्याकडे पडीक गोष्टी आहेत त्याच्यापासूनच हे मी घरच्या घरी तोरण तयार केलेले आहे. हे तोरण तुम्हाला कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा. अशा पद्धतीने हे गोंडे मी मध्ये त्याला शिवून घेतलेले आहेत. खूपच छान असे हे तोरण तयार झालेलं आहे. पानं आणि फूल अशा पद्धतीने हे तोरण तयार केलेले आहे. तुम्हाला हे तोरण कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा. अशा पद्धतीने घरच्या घरी आपण हे तोरण तयार केलेले आहे. साडीचा काठ व हिरवा ब्लाऊज पीस याच्यापासून हे तोरण तयार केलेले आहे. हे तोरण तुम्हाला कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला याबद्दल धन्यवाद.